अंबाजोगाई अहमदपूर राष्ट्रीय महामार्गावरील मानखेड पाटीजवळ एका काळविटाचा अपघात झालाय. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील अंबाजोगाई अहमदपूर राष्ट्रीय महामार्गावर मानखेड पाटीजवळ एका काळविटाचा अपघात झाला होता. हे काळवीट रस्त्याच्या कडेला पडलेले दिसले आणि त्यावरून या अपघाताची माहिती वन विभागास कळवण्यात येऊन हे काळवीट वन विभागानं ताब्यात घेतलं आणि सुनेगाव सांगवी येथील नर्सरीमध्ये ते घेऊन गेले. याबाबत वनविभाग अधिकाऱ्यांना फोनवर विचारणा केली असता त्यांनी सांगितलं, आज रविवार सुट्टीचा वार असल्याकारणाने डॉक्टर नसतील आणि यामुळे सुनेगाव सांगवी येथील नर्सरीमध्ये हे काळवीट घेऊन गेले असून शवविच्छेदनानंतर त्याचा अंत्यविधी करण्यात येणार आहे, अशी माहिती वनपाल विश्वनाथ होनराव यांनी फोनवर दिली. तर वनविभागाच्या अधिकाऱ्याला वनप्राण्यांच्या जीवाची काळजी घेणं गरजेचं असून परिसरात वन्यजीव प्राणी पाणी चाऱ्यासाठी भटकतायत. त्यातच अंबाजोगाई अहमदपूर या राष्ट्रीय महामार्गावर सतत अपघात होऊन मृत्युमुखी पडतात. तर अशा वन्यजीव प्राण्यांचा वेळीच उपचार न मिळाल्याने उपचाराअभावी मृत्यू होण्याचे प्रकार वाढल्याचं चित्र येथे दिसतंय. या प्रकाराकडे वनविभाग लक्ष देतील का, असा प्रश्न उपस्थित होतोय. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Ahmadpur, Latur.